मागील अध्यायात देहाचे दहा प्रकार कोणते ते दत्तात्रयांनी सांगितलं, त्याचं विवरण केलं. ते रसाळ निरूपण ऐकल्यानंतर अनसुया मातेनं दत्तात्रयांना विचारलं, हे दत्तात्रेया, आता तू मला चंद्रसूर्याच्या कला म्हणजे काय हे सांग. सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. श्रीदत्तप्रबोध अध्याय पंचवीसावा, चंद्र सूर्यादिकांचं वर्णन. माते, हे चंद्र सूर्याची आपल्या देहातही वस्ती आहे. ती कुठे आणि कशी आहे ते मी तुला सांगतो. आपल्या शरीरातील तालुका स्थान हे चंद्राचं आहे. ह्या चंद्राच्या सोळा कला आहेत. ह्या परिपूर्ण सोळा कलांनी तो गगनाचं भूषण होतो. आपल्या शीतल तेजानं प्रभायमान होतो. आता त्या कलांची नावं ऐक आणि लक्षात ठेव. शंखिनी, पद्मिनी, लक्ष्मिनी, कामिनी, पुंखिनी, शापिनी, विद्या, मोहिनी, प्रमोदिनी, मुंथुवी, विकाशिनी, अमृता आणि अमृतश्रवणी अशा तेरा कला आणि निजन, विज्ञान, दृष्टी अशा प्रकारे सोळा कला होतात. त्या परमार्थ अनुभवानं जाणता येतात. इतर अज्ञानी मूढ लोकांना त्यातलं काय कळणार? अशा सोळा कलांनी परिपूर्ण असलेला चंद्र अधोमुख होऊन पूर्वेकडे धावतो. त्या धावणाऱ्या चंद्राचं वर्म जो जाणतो तोच सर्वज्ञ ज्योतिषी होऊ शकतो. चांद्र भ्रमणावरून भविष्य वर्तवू शकतो. सूर्य मात्र आपल्या बारा कलांनी प्रकाशमान होत असतो. लखलखीत निभ्रांत तेजान तळपत असतो. सूर्याच्या बारा कला अशा: ज्वालिनी, करुणी, दहनी, दीपिनी, ज्योतिनी, तेजिनी, विद्या, मोहिनी अशा आठ कला आहेत. ज्वाळा, जेतिनी, प्रकाशिनी, दीपकलिका ह्या मिळून बारा कला होतात. असा बारा कलांनी परिपूर्ण असलेला सूर्य जेव्हा अतिशय हृदयंगम सोज्वळ होऊन पश्चिमेला जातो तेव्हा तो नितांत रमणीय ठरतो. असे हे प्रमाण. या प्रमाणात सूर्य जाणवा जाणायला मुख्य जो पवन म्हणजे वारा, तो नाकातून जावा लागतो. नाकाच्या दोन्ही नाकपुड्यातून हा पवन सरळ वाहत असतो. तसाच रविशशीचाही डाव्या उजव्या बाजूनं खेळ चालू असतो. आपल्या डाव्या अंगाला चंद्र असतो आणि उजव्या अंगाला सूर्य राहतो. आपलं मन म्हणजे चंद्र आणि सूर्य म्हणजे पवन होय. ह्याची चाल अडीच घटकेची, पण नियम मात्र सर्व निश्चलच. या दोघांमध्ये कोणताही एक एखाद्या पळानं वाढत नाही आणि कमीही होत नाही.
दोन्ही स्वर समान पद्धतीनं वाहतात तेव्हा संक्रमण झालं असं म्हणतात. या चंद्र सूर्याच्या प्रवाहात पाच तत्व असतात. कोणत्याही वस्तूला, पदार्थाला स्पर्श न करता अधांतरी असणारी धरणी ही पहिली. ज्याचं वाहन अधोमुख आहे, खाली आहे असं पाणी ही गोष्ट दुसरी. जे सतत वर वाहते, ऊर्ध्व असते, सतेज भासते ते तेज. चौथा वातराज आणि पाचवे सर्वव्यापक आकाश होय अशी पाच तत्वे असतात. शुक्ल पक्ष हा चंद्राचा आणि कृष्ण पक्ष सूर्याचा. प्रतिपदेपासून तृतीयेपर्यंत हा एकेकाचा भोग असतो. एकाआड एक दिवस घेऊन चंद्र आणि सूर्य तीन तीन दिवस भोगतात. याचसाठी आठवडा, पंधरवडा, महिना, तिथी याची योजना केली गेली आणि दोघांसाठी दिवसही ठरवले गेले. रविवार, शनिवार आणि भौमवार म्हणजे मंगळवार हा सूर्याचा सौम्य असा सोम आणि भृगु हा चंद्रासाठी ठेवला. संक्रमणकाली ज्या वेळेला गुरुसंयोग होतो तेव्हापासूनच नक्षत्र विभागांचीही उत्पत्ती झाली आणि चंद्र नक्षत्र म्हणून चौदा नक्षत्रे अस्तित्वात आली. अश्विनी नक्षत्रापासून सलग चार नक्षत्र आर्द्रा हे महत्त्वपूर्ण मानलं. तसंच अश्विनीपासून पुन्हा सलग चार नक्षत्रे, पूर्वाषाढेपासून तीन नक्षत्रे आणि रेवती, अनुराधा अशी एकूण चौदा नक्षत्रे ही चंद्र नक्षत्रात येतात. आता सूर्य नक्षत्रे ही लक्षात ठेव. पूर्वापासून सलग सहा नक्षत्रे, त्यात धनिष्ठापासूनची चार नक्षत्रे मिळवली म्हणजे एकूण दहा झाली. त्यात मृग, ज्येष्ठ, मूळ, ज्येष्ठा, मूळ ही तीन नक्षत्रे मिळवली म्हणजे सूर्याची एकूण तेरा नक्षत्रे झाली. संक्रमण काळात अभिजित हा व्यापक सत्याचा अंश स्थिर राहून हे गतिचक्र फिरवत असतो. माते, चंद्र सूर्य हे सुफळ आहेत. त्यांची अंतर्गती जाणण्यासाठी प्रत्येकाची विविध तत्वे माहिती असायला हवीत, जाणायला हवीत. ह्या तत्वांनुसारच त्यांचे प्रकार पडतात. पृथ्वी हे धैर्याचं लक्षण मानतात, सुलग्न पाण्यात आहे असं समजतात, तेजात शीघ्रता आहे असं ओळखतात, वायूमध्ये समत्व आहे असं मानतात, तर आकाश निष्फळतेचा परिणाम मानतात. हे सारे गुण समजण्यासाठी, ह्या तत्वाचं परिभ्रमण समजण्यासाठी कृपाळू गुरुरायाचीच कृपा हवी, सिद्ध दृष्टी हवी. त्यांचा अनुग्रह असेल तरच ज्योतिष ज्ञानामार्फत ह्या सर्व तत्वांच्या चाली त्यांचे गुणावगुण समजतील. इडा चंद्र हा डाव्या अंगाला असतो, पिंगळा सूर्य दक्षिण भागी राहतो आणि ह्या दोघांच्या संयोगानं संक्रमण काळात मध्यरंगात सुषुम्ना रंगते. ही इडा म्हणजे भागीरथी, पिंगळा म्हणजे यमुना आणि सुषुम्ना म्हणजे सरस्वती हे असं निश्चित समज.
आतापर्यंत सोळा कलांचं निरूपण मी केलं ते ऐकलंस. आता सतराव्या कलेचं निरूपण लक्षपूर्वक ऐक. सतराव्या कलेचं नाव निरंजन. ही निरंजन म्हणजे दैदिप्यमान जिव्हा. या निरंजन शक्तीमुळेच देहात प्राण सुखी राहतो. थोड्या सुखाची वृद्धी होते, वाढ होते. तिच्यापासूनच अमृत गरळ घुळघुळ वाहतं, हीच ती लाळ, जिव्हारस. या रसामुळे सतत जिभेला ओलावा राहतो. खाल्लेल्या कोणत्याही पदार्थाला तो रस मिसळल्यानं गोडी येते आणि अमृताची चव लागते. तीच या पंचप्राणांना पोचते. बाह्यदृष्टीनं पाहणाऱ्याला हे समजत नाही, पण ज्ञानदृष्टीनं पाहण्याचा प्रयत्न केला तर सोळा कलांचं ज्ञान होतं आणि जिच्या आश्चर्य आश्रयामुळे पंचमहाभूतांचा विस्तार होतो, तिन्ही ताळीत मावू न शकणारा आनंद होतो, त्या अमृत संजीवनीची प्राप्ती होते. ती जननी म्हणजे सतरावी कला होय. ही अमृत संजीवनी सतरावी कला योगियांच्या ध्यानीमनी, स्वप्नी, जागेपणी अहोरात्री वास करते. परिसस्पर्शानं लोहाचं सुवर्ण व्हावं तसं सद्गुरु कृपा स्पर्शने ऊर्ध्वादिठी होते, ज्ञानाची आस लागते. सतरावीचं दर्शन होताच सारं अज्ञान लोपून जातं. सर्व सिद्धी हात जोडून पायी येतात आणि तो पुरुष या लोकी सर्वश्रेष्ठ होतो, सर्वसिद्ध होतो. पण हे पद मिळवण्यासाठी योग्य वाटा दाखवणारा वाटाड्या सद्गुरू बरोबर असावा लागतो, तरच हे सुख प्राप्त होऊ शकतं, तरच त्याची अवीट गोडी आपण अनुभवू शकतो. एरवी नाही. एरवी जे ग्रंथातून वेदांतातून वाचून आपण वर्णन करतो त्याचा काही उपयोग नाही. ती निव्वळ पोपटपंची, ज्ञान हेच खरं. ज्याप्रमाणे वांझबाईला नुसते डोहाळे लागून काही फायदा नसतो, तर तिला गर्भ राहावा लागतो, तसंच ज्ञानाचं. म्हणून समर्थ गुरु करावा, त्याच्यापाशी अभ्यास करावा, त्याची कृपा संपादन करून त्याच्या कृपेचा प्रसाद मिळवावा आणि अनन्य शरण भावानं त्याच्या पायी लीन व्हावं. दत्तात्रेया, हे सतरा कलांचं निरूपण समजून बरं वाटलं. आता आणखी काही प्रश्न माझ्या मनात शंका बनून राहिले आहेत, तेवढ्याचं निरसन कर. तू म्हणाला होतास आपल्या देहात सप्तद्वीप सागरवास करतात आणि नऊ खंड असतात, ती कुठे व कशी असतात, त्यांचं कार्य काय ते मला तू सांग. प्रथम द्वीपांची नावं सांगतो, ती लक्षात ठेव. मग खंडांची नावं सांगतो. अंबुद्वीप, शंखद्वीप, कुशद्वीप, क्रौंचद्वीप, श्वेतद्वीप, पुष्करद्वीप आणि शाल्वद्वीप अशी सात द्वीप आहेत. अस्थींमध्ये म्हणजे हाडांमध्ये जंबूची द्वीप, चरबीमध्ये शंखद्वीप, मासात कुशद्वीप आणि मस्तकात क्रौंचद्वीप असते. आता उरलेली तीन द्वीप कुठं कुठं असतात तेही तुला सांगतो. त्वचेमध्ये शाल्वद्वीप, रोमारोमात श्वेतद्वीप, नाभीत बेंबीत पुष्करद्वीप अशी द्वीपांची योजना केलेली असते.
या सप्तद्वीपांप्रमाणेच सप्तसागरही आहेत. त्यांचीही नावं ऐकून ठेव. नीर, क्षीर, दधी, पक्ष, सागर, रत्नाकर, मधु असे सात सागर आहेत. डोळ्यात नीर समुद्र असतो. क्षीरसागर सत्रावीत वास करतो. दधी समुद्र नाकात राहतो. तळवटीला क्षार असतो. नाभीत रत्नाकर वसतो. मस्तकात मधुसमुद्र राहतो, तर हृदयात घृतसमुद्र दिसतो. आता गिरींचं वर्णन ऐक. पूर्वेला उदयगिरी असतो, पश्चिमेला अस्ताचळी, उत्तरेला कनकपर्वत व दक्षिणेला शेषगिरी सापडतो. नैऋत्येला नारायणगिरी, वायव्येस औषधिक, ईशान्येला महागिरी, अग्निकोणीस सिंहाद्री असे आठ गिरी एखाद्या अष्टदल कमळाप्रमाणे आठ दिशांना शोभत असतात. या आठाहून एक आगळा वेगळा पर्वत आहे, तो म्हणजे मेरू. सर्व पर्वतांमध्ये तो श्रेष्ठ, सर्व गुणांमध्ये तो श्रेष्ठ असा आहे. मेरू पर्वत हा भूमीचं मध्यपीठ आहे, कनकाचं भांडार आहे. सर्व तिन्ही लोकांची स्थापना ह्याच्यावर झाली. जगात नऊ खंड कोणती ते आता सविस्तर सांगतो. भरतखंड, व्रतखंड, रमेशखंड, द्राक्षखंड, द्राक्षमाळखंड, केतुखंड ही सात खंड व हरिखंड आठवं, नववं सुवर्णखंड, मध्यभागी अशी या खंडांची रचना असते. दहावं खंड हे दशमस्थानी असतं, ते योगियाचं असतं. उरलेल्या खाणींची माहिती आता ऐक. एकूण खाणी चार, अंडज, उद्भिज, जारज आणि स्वेदज. स्वेदामध्ये स्वेदज खाणी घामामध्ये असते. अस्थीमध्ये म्हणजे हाडात अंडज खाणी असते. मज्जेसाठी जारजाची निवड केलेली, तर रोमस्थानी उद्भिज असते. दत्तात्रेया, आणखी एका गोष्टीची माहिती तुम्हाला सांग. मेरू पर्वताची कथा तुम्हाला ऐकव. माते, सर्व पर्वतांमध्ये हा श्रेष्ठ पर्वत झगझगीत अशा सुवर्णानं झळझळतो. याचा विस्तार अद्भुत आहे. याची उंची तीन खर्व योजन, रुंदी चार लक्ष योजन आणि खोली आत भूमीत सोळा सहस्त्र योजन आहे. कमलपुष्पाप्रमाणे तो सर्वांग सुंदर आहे. त्याच्या माथ्यावर एकूण तीन शिखरं आहेत. त्याला बहात्तर दारं आणि नऊ टाकी आहेत. या पर्वतावर नऊ ग्रह वस्तीला राहून सतत त्याचं रक्षण करत असतात. असा हा मेरू पर्वत ब्रह्मादेवीचा अंकुर पाच प्रकारांनी मंडित असतो. मेरूच्या दक्षिणेस अमरावती नगर वसलेलं, नवसहस्त्र योजन याचा विस्तार आणि अमरेंद्रासगट साऱ्या देवांची वस्ती, साऱ्या साऱ्या देवांची तिथं वस्ती असते. मेरू पर्वताच्या तीन शिखरांवर तीन वेगवेगळ्या देवांची वस्ती असते. पूर्व भागात विधी राहतो, याला सत्यलोक म्हणतात. हा तेरा सहस्त्र योजन लांब असतो आणि ब्रह्मगण तिथं वास्तव्य करून असतात. उत्पत्ती कारणासाठी तीन ललनाही तिथं वास्तव्याला असतात.
पश्चिमेला वैकुंठ वसलेला असतो. साक्षात महिपती विष्णू आपल्या साऱ्या भक्तगणांसहित तिथे राहतो. सात सहस्त्र योजन याचा विस्तार असतो. रमेसह विष्णू इथं राज्य करतो. आता राहिलं उत्तरेचं शिखर. या शुभ्र शिखरावर अपर्णापती सांबशंकर आपल्या अर्धांगी सकट तिथं राहतात. सर्व रुद्रगणही तिथे वस्तीला असतात आणि शिवाच्या भजन पूजनात, नामसंकीर्तनात ते मग्न असतात. सारे देव कैलासनाथाच्या दर्शनाला येतात. यानंतर सप्तपाताळ आणि एकवीस स्वर्ग भूमंडळ कुठे असतात ते ऐक. अतळ, वितळ, सुतळ, तळ, तळातळ, रसातळ आणि पाताळ असे हे सप्तपाताळ आपल्या शरीरात वास करतात. कंठापासून यांची सुरुवात होते. पायतळी अतळ असतो, त्याच्यावर थोडंसं वितळ राहतो. घोटे म्हणजे सुतळ, पोटरी म्हणजे महातळ, सांधे हे तळातळ, मांड्या हे रसातळ समज. कंठात तळपातळ वसलेला असतो. पहिलं पाताळ अतिशय सुंदर, पुष्पावती नगर याचं नाव. रक्तगुंज नावाचा राजा इथं राज्य करतो. इथली प्रजा अतिशय सुखी समृद्ध आयुष्य कंठते. दुसऱ्या पाताळाचं नाव शैल्यपूर नगर, राजाचं नाव गंधनाम. तिसऱ्याचं नाव नरू कुमलजा, राजाचं नाव श्रीधरपट्टण. चौथ्या पाताळाचं नाव चातकपूर नगरी, मलुध्वन मलुध्वन राजा तिथं राज्य करी. पाचवं रुद्रावती नगर ईशान्येस, राजा नागूचं तिथं राज्य. सहावं कंजवायू नगरी, चक्रनागाचं तिथं राज्य. सातवं उग्रावती नगर, शत्रुत्वती त्याचा नृपाळ. असे हे सप्त पाताळ असतात आणि जे एकवीस स्वर्ग म्हणतात ते सारे सुभंगमणी असतात. प्राण अपानाला भेटतो तेव्हा कुंडलिनी जागृत होऊन पा परा चैतन्यादी चैतन्यदायी होऊन मणिमार्गाकडे जाते. ती सोळा कलांनी उड्डाण करू इच्छिते. अशा वेळी ब्रह्मरंध्रातून बाहेर पडू पाहते. जीव घाबरा होऊ लागतो. पण गुरुकृपेच्या पाठबळानं यावरही मात करून आत्मगुह्य जाणता येतं. त्रिगुणात्मतेचं ज्ञान होतं. दत्तात्रेया, त्रिगुणात्मक म्हणजे काय? सत्व, रज, तम हे तीन गुण माते तुला माहिती आहेतच. सत्व म्हणजे गौर धवल, रज म्हणजे पीत आणि तम म्हणजे काळं. सकाळी प्रातःकाळी सत्व, माध्यान्हीला रज, अस्ताला तम अशी विभागणी करता येईल. हे तिन्ही गुण स्वतेज आहेत. या गुणांपासूनच हा देह झाला. या तिन्ही गुणांचा संचार अवघ्या देहात असतो. अशा प्रकारे श्री दत्तप्रबोध ग्रंथातील श्री नारद पुराण संमत पंचवीसावा अध्याय समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.